नमस्कार, मी संदीप राजके, राजयोग न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण मुंबई या ठिकाणी आहोत आणि विधान भवनाच्या जवळपास आहोत. खरं बघितलं गेलं तर काही दिवसापूर्वी या ठिकाणी अधिवेशन सुरू होतं. हा पंधरवाडा संपलेला आहे आणि आज शेवटचा दिवस होता. आपल्याबरोबर आहे अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब आपल्यासोबत आहे. थोडंसं आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. साहेब, ते काय अधिवेशन झालं, ह्या अधिवेशनामध्ये काय अनुभव आले, काय काय मुद्दे होते, काय सांगाल?
या अधिवेशनाचे 3 आठवडे आज संपले आणि आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. तर अधिवेशन बऱ्याच विषयांनी गाजलं. त्यात शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न, ग्रामीण भागाच्या दृष्टीने, त्याचबरोबर शहराचे, मुंबईचे प्रश्न होते. परंतु हे अधिवेशन होत असताना जे काही ग्रामीण भागातील, मतदारसंघातील आम्हाला आमच्या मागण्या मांडता आल्या आणि काही प्रमाणात त्याला न्याय पण भेटला. मग महसूल विभागाचे बांधणच्या रस्त्यांचे प्रश्न असतील किंवा रस्ते जे मोकळे करायचे त्याबाबतचा सभागृहात उठवलेला आवाज असेल किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती उठवलेला आवाज असेल, ह्या सगळ्या प्रश्नांना घेऊन हे अधिवेशन पूर्णत्वाला गेलं. आणि नक्कीच या अधिवेशनामधून दिशा घेतली आहे की ड्रग्सच्या बाबतीत जो मकोका कायदा लावायचा आहे किंवा पोलीस अधिकाऱ्यांना डायरेक्ट डिसमिस करण्याच्या ऑर्डर निघणार आहे. मला वाटतं की कायदा सक्षम अजून करण्याचं काम होतं. ही लोकशाही आहे. बाबासाहेबांनी दिलेली घटना मूल्य करण्याचं काम अजून होतं की शिवशाहू फुले आंबेडकर, राघोजी भांगरे, बिरसा मुंडांचा हा महाराष्ट्र अजून जोरात गती घेतोय, प्रगती करतोय. निश्चितपणानं हे सगळं होताना दिसतं.
की असे काय काय घडामोडी किंवा असे काय काय महत्त्वाचे प्रश्न खरं तर अकोले तालुक्याचे झाले, ज्यावर प्रश्नावर लगेच ॲक्शन ओरिएंटेड कामं सुरू झाली?
आता एक पांदन रस्त्याच्या बाबतीत 90 दिवसाच्या आत जे रस्ते अडवले गेले ते रस्ते मोकळे करून देण्याची सरकारची भूमिका असणार आहे, महसूल विभागाची भूमिका अशी असणार आहे की माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर वनपट्ट्यांचे जे प्रश्न आहेत त्याबाबत सरकारचं धोरण हे खूप मोलाचं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बाकीच्या रस्त्यांचे प्रश्न आहेत, तो प्रश्न माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. आणि बाकी मध्ये खताचा प्रश्न होता, तर तो लगेच त्याला सोडवला गेला. आता एका भगिनीला देवठाणच्या वाघाचा हल्ला झाला, तिचा मृत्यू झाला. तिला सरकारची जी 25 लाखाची मदत ती लगेच या 2-5 दिवसामध्ये भेटून जाणार. म्हणजे जे जे प्रश्न उपस्थित केले त्यातल्या जवळजवळ 60-70% प्रश्नांना लगेच वाचा फुटली आहे आणि लगेच त्यांच्यावरती निकाल निघणार आहे. काही महसूलच्या ज्या जमिनी आहेत भंडारदरा परिसरामध्ये की बऱ्याच ज्या बाहेरच्या माफियांनी येऊन तिथं जमिनी घेतल्या किंवा तिथल्याच काही नेते मंडळींनी काय केलं की संस्था स्थापन केल्या, आदिवासींच्या जमिनी लुबाडल्या आणि त्या बिगर आदिवासींना विकून टाकल्या. बिगर आदिवासींनी त्या जमिनी, बिगर आदिवासींची फसवणूक झाली, त्यांना त्या विकल्या गेल्या, त्यांना माहीतच नाही ह्या जमिनी कशा आपल्याला भेटल्या. आणि आदिवासींची तर घोर फसवणूक आहे की त्या भागातच राहायचं, तिथल्या जमिनी ओरबाडायच्या आणि दुसऱ्याच्या घशात घालून द्यायच्या. तर असा सगळा जो त्यांनी काळा भैरा धंदा केला तो बाहेर पडला आहे. महसूल मंत्र्यांनी सांगितलं की तुम्ही फाईल ठेवा, लगेच त्याच्यावरती निर्णय घेतो. असा महाराष्ट्रातल्या आदिवासींच्या ज्या जमिनी लुबाडल्या गेल्या त्याबाबतचा मी त्यावेळेला लक्षवेधी उपस्थित केली होती. त्यामुळं बरंच काही अधिवेशनातून घेऊन मी मतदारसंघात
अकोले तालुक्यातील घोटी हे गाव आहे, त्यातील एक युवक ज्याची हत्या झालेली होती किंवा त्यांनी स्वतः आत्महत्या केली होती, चौकशी झाली, परंतु आपल्यामुळे आपण लक्षवेधीमध्ये पुन्हा एकदा तो प्रश्न उपस्थित केला आणि त्याच्यावर पुन्हा विचार व्हावा, पुन्हा एकदा चौकशी व्हावी.
दत्तात्रय म्हणून नाव जो आहे त्या युवकाची त्या तासगावला खरं तर याच्यावरून लक्षात आलं असेल की जे कुणी तालुक्यात राजकारण करू पाहत आहे त्या तिथं महाविकास आघाडीचा आमदार आहे त्या तासगावमध्ये. यांना कुठलंच, मी तर त्या आमदाराला भेटलो, तिथल्या SPला पण पत्रव्यवहार केला, मुख्यमंत्री, गृहमंत्री या सगळ्यांना सगळ्यांना भेटलो. आणि मला जो काही आवाज उठवायचा तो मी सभागृहात पण उठवला आणि तो प्रामाणिकपणे उठवला. म्हणजे मी आत्तापर्यंत माझ्यावरती जी जबाबदारी आहे तिच्याशी मी कायम प्रामाणिक राहिलो, समाजाशी प्रामाणिक राहिलो, अकोले विधानसभा मतदारसंघातल्या जनतेशी मी प्रामाणिक राहिलो आणि महाराष्ट्राच्या जनतेला स्मरून असं जे प्रामाणिकपणाने काम करता येईल केलं. पण उद्या तुम्ही पाहत हे बाकीचे जाऊन घोटीला भेटी देत आहेत, नुसतं राजकारण करताय, पण त्यांचाच आमदार तिथं आहे ना, का नाही त्याला सांगितलं की तिथं तू निकाली दे, तिथं तू लक्ष घाल. मग हे तुमच्या भांडवली म्हणजे नुसतं इकडं बोंबा मारायच्या, नुसतं तिथल्या त्या सामान्य जनतेला वेड्यात काढायचं, तर मला वाटतं बरोबर नाही. विधानसभेमध्ये परत एकदा मी लक्षवेधीच्या माध्यमातून तो प्रश्न उचलला आणि त्यांना सांगितलं याची सखोल चौकशी झाली, त्याच्या मृत्यूला जबाबदार कोण आहे त्याची चौकशी करून त्याच्यावरती कारवाई.
नक्कीच आपण बघितलं आहे की अकोले तालुक्यामध्ये जे काही आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमदार लहामटे साहेबांचा दौरा आपण निश्चित बघतोय, परंतु विधान भवनामध्ये असेल किंवा या ठिकाणी असेल ते त्यांना अनुपस्थितीत जे काही सदस्य आहेत त्याचे ते अध्यक्ष आहेत. म्हणजे ते आत्तापर्यंत ज्या ज्या टायमाला त्यांचं विधान भवनामध्ये काम असेल किंवा ह्या प्रकारे अधिवेशन असेल, एकही सुट्टी न घेता आमदार महोदय या ठिकाणी उपस्थित राहत असतात. आणि आज शेवटचा दिवस होता. अकोले तालुक्यातील महत्त्वाचे प्रश्न दररोज ते मांडतच असतात आणि म्हणून 2 ते 3 वेळा दिवसातून आपल्याला ते पहिल्यांदा कुठंतरी गेल्या 5-6 वर्षापासून आपल्याला पाहायला मिळायला लागले आहे. म्हणूनच अकोले तालुक्याचे जे काही प्रश्न आहे, प्रलंबित प्रश्न या ठिकाणी आपल्याला सोडवताना दिसत आहे. मी प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog.